9 ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन 2024.
100 पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 220 पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि 2000 पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन 2024 मध्ये.
9 ते 12 फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
की कोविड असू दे, पुराचं संकट असू दे, आम्ही हे शहर घडवत असताना या शहरातल्या अडचणीमध्ये देखील आमचा सिंहाचा वाटा राहील अशी भूमिका क्रीडाईनं सातत्यानं या शहरामध्ये घेतली आणि सामान्य माणसाला आधार देण्याचं काम क्रीडाईच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये संकट येतं त्या त्यावेळी मदतीचा हात देण्याची भूमिका क्रीडाईनं सातत्यानं घेतली. मुश्रीफ साहेब, आता 90 लाख स्क्वेअर फूटची बांधकामाला परवानगी कोल्हापूरमध्ये मिळाली. मी परवा देखील म्हणलं, 2024 क्रीडाईचं दालन हे आपण महासैनिक दरबारला घेतलं, त्याबद्दल प्रथमतः सर्व मेंबर्सचं मनापासून अभिनंदन करतो. कारण की जिमखान्याला प्रचंड पार्किंगची अडचण आणि लोकांना येताना त्रास होत होता, तो आज त्रास कमी होणार आहे. आणि शेवटी या दालन 24ला फुटबॉल असल्याशिवाय लोकांच्या पर्यंत आपल्याला पोहोचता येणार नाही आणि येणाऱ्या माणसाला किमान ही माहिती व्यवस्थित देण्याची व्यवस्था या व्हेन्यूमध्ये होते, याचा मनस्वी आनंद आम्हा सगळ्यांना आहे. क्रीडाईचं कार्य उत्कृष्ट आहे, याचा उल्लेख जयंत आसगावकरांनी केला की कोविड असू दे, पुराचं संकट असू दे, आम्ही हे शहर घडवत असताना या शहरातल्या अडचणीमध्ये देखील आमचा सिंहाचा वाटा राहील अशी भूमिका क्रीडाईनं सातत्यानं या शहरामध्ये घेतली. म्हणजे फक्त व्यवसाय म्हणून या शहराकडे न बघता या शहराच्या विकासामध्ये आमचं योगदान हे लाख मोलाचं देण्याचा प्रयत्न क्रीडाईनं सातत्यानं अनेक वर्षामध्ये केलेला. इथंच आपण कोविडचं सेंटर उभं केलं होतं आणि सामान्य माणसाला आधार देण्याचं काम क्रीडाईच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये संकट येतं त्या त्यावेळी मदतीचा हात देण्याची भूमिका क्रीडाईनं सातत्यानं घेतली. आज कोल्हापूर शहराच्या विकासाला गती देण्याचं काम सातत्याने क्रीडाईच्या माध्यमातून प्रमोटर बिल्डर्स असोसिएशन अशा पद्धतीची सुरुवात झाली होती. आता क्रीडाईच्या माध्यमातून राज्यभर आणि देशभर एक चांगल्या पद्धतीचं काम या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं.
आणि विशेष करून कोल्हापूरमधले अनेक प्रश्न आम्ही आमच्या मागं लागून सोडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पेरा FSI चा विषय असेल, मला वाटते महाराष्ट्रामध्ये पहिला निर्णय क्रीडाईच्या माध्यमातून त्या काळामध्ये कोल्हापूरमध्ये आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. 11 मजली इमारत कोल्हापूरची सुरुवात आपल्याला त्या काळामध्ये परवानगी आपण मिळवू शकलो आणि 11 मजली इमारत ती कोल्हापूरमध्ये व्हायला लागल्यानंतर UDCPR मध्ये आता 70 मीटर पर्यंत मुभा आपल्याला आता उपलब्ध झालेली आहे. अनेक बदल या गेल्या अर्धा वर्षामध्ये बांधकाम व्यवसायामध्ये आणि क्रीडाईमध्ये विशेष करून झालेले आपण त्या ठिकाणी पाहतो. आणि तुम्ही आम्ही मिळून सगळ्यांनी जे प्रश्न आले, मग टर्न टेबल लॅडरचा विषय असू दे किंवा महापालिका स्तरावर अनेक बैठका तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला आणि सुटसुटीतपणा बांधकाम परवानगीपासून सगळे सुटसुटीतपणा आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी सातत्यानं क्रीडाईला हातभार लावण्यासाठी जे जे करता येईल ते ते सातत्यानं करण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली. आता मी परवा बोललो तसं आता पुढच्या काळामध्ये कोल्हापुरात होणाऱ्या बांधकामांना एक योग्य दिशा देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. मी परवा देखील काही लोकांशी बोललो की 90 लाख स्क्वेअर फूटची बांधकामं, मुश्रीफ साहेब, आता 90 लाख स्क्वेअर फूटची बांधकामाला परवानगी कोल्हापूरमध्ये मिळाली. मी परवा देखील म्हणलं की आता एन्व्हायरमेंट क्लिअरन्सला गेलेली अशी सगळी बांधकामं विचार केली तर 2030 पर्यंत 1.5 कोटी स्क्वेअर फीटची बांधकामं या कोल्हापूर शहरामध्ये व्हायला काय अडचण आहे असं मला वाटत नाही, एवढी बांधकामं होणार आहे. आता याचं मॅपिंग आम्ही करणार आहोत का नाही हा प्रश्न, आणि म्हणून काही प्रयत्न आपण निश्चितपणे त्या ठिकाणी करतोय. मी पुढच्या आठवड्यात तुमची वेळ घेऊन आपले विनोद चितोरे आणि हिरेन दफ्तरदार म्हणून आहे, दफ्तरदार रेरामध्ये काम करतायत अजय मेहतांच्या बरोबर, या दोघांनाही आपण बोलवतोय. आणि क्रीडाई परत आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशन सगळे बसून उद्या या शहराचं मॅपिंग करणं गरजेचं आहे. 90 लाख स्क्वेअर फीटची बांधकाम होणार, त्यावेळी तिथला पाणी पुरवठा, तिथल्या ड्रेनेजला जोडण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, या सगळ्याचा विचार पुढच्या 3 वर्षामध्ये आपल्याला करावा लागेल. आता हरिओम नगरमध्ये नवीन सबस्टेशन घ्यावं, शहरामध्ये जिथं जिथं बांधकाम वाढणार आहे तिथं नवीन सबस्टेशन होणं MSEB ची ही गरजेचं असणार आहे. नाही तर एका बाजूला आम्ही बांधकामं करत जाऊ आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला सुविधा त्या उपलब्ध करून देणं एक मोठं आव्हान असणार. मुश्रीफ साहेब, प्राधिकरण झालं, हा ठीक आहे, त्यात मतमतांतर प्राधिकरणामध्ये असतील, परंतु पहिले 6 महिने आपल्याला पगार द्यायला पैसे नव्हते. आता प्राधिकरणचे FD झालेले आहेत, किती झाले मला माहित नाही, संजयराव किती झाले?
हा, 11.5 कोटीची एफडी आता प्राधिकरण मध्ये त्या ठिकाणी झाली. तर त्यांचा पगार त्यांच्या ह्याच्यातून भागू शकतो. एवढी सांगण्याचा उद्देश एवढाच की आता प्रचंड डेव्हलपमेंट झालेलं आहे. नेक्स्ट डेस्टिनेशन म्हणून वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये आता कोल्हापूर आहे. अतुल पवार सांगतील, आता सिंधुदुर्ग रत्नागिरीमधलं गिऱ्हाईक त्यांच्याकडे जास्त आहे. म्हणजे जास्तीत जास्त लोक आता, आणि मी नेहमी सांगतोय, परवा देखील क्रीडाईचं जेवण झालं त्यावेळी मी सांगितलं होतं की आता मार्केटिंग कुठे केलं पाहिजे, तर मार्केटिंग मला वाटतं आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, सातारा, पुण्यापर्यंत मार्केटिंग केलं पाहिजे. लोकांना सेकंड होम हे कोल्हापूर या ठिकाणी असणार. IT पार्कचा आमचा प्रयत्न आहे. शेंडा पार्क मध्ये IT park व्हावं, त्यावेळी मी सुरुवात केली होती. मुश्रीफ साहेबांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की स्पेसिफिक जागा शेंडा पार्क मधली IT park साठी आरक्षित करण्याची भूमिका त्यांनी शासन स्तरावर तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मला वाटतं या सगळ्यांना गती देण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून, कारण की शेवटी 90 लाख स्क्वेअर फूट बांधकाम पूर्ण होतील त्यावेळी गिराईक देखील मिळवणं हे मोठं आव्हान असणार. आणि मग मला वाटतं पॅरलली आपल्याला ही इकॉनॉमी कशा पद्धतीनं पुढे घेऊन जाता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. त्यातूनच दुसरी इकॉनॉमी करता येईल का? मी एक प्रस्ताव चर्चा करतोय की जी चर्चा मी खाजगीत अनेक लोकांशी बोललेला ती जाहीरपणे आता क्रीडाईच्या प्लॅटफॉर्मवर मांडतो की आज IT park कोल्हापूरमध्ये करायचं असेल, मी प्रयत्न केला, अनेकांशी चर्चा केली, परंतु आज IT park मध्ये काम करणारी लोकांच्या लँड बँक्स ह्या बेंगलोर, हैदराबाद, पुणा, मुंबईमध्ये एवढ्या आहेत की ते त्यांची लँड बँक एक्सप्लॉइट करण्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट आहे. कोल्हापूरमध्ये येऊन लँड घेऊन एक्सप्लॉइट करण्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट फार कमी. आणि मग मी एक कल्पना मांडली खाजगीमध्ये, अनेकांशी तो बोललेला की एक 50 लोक एकत्र या, 5-5 कोटी रुपये 50 लोकांनी घालावे, मगरपट्टासारखी एक कंपनी तयार करा आणि आपणच IT park उभं करूया आणि ते त्यामध्ये आणण्याचे लोक आणण्याचा प्रयत्न आपण करू. परवा माशेलकर सर आले होते, त्यांना मी विनंती केली. ते म्हणले जर इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं तर ते म्हणले रिलायन्सची एखादं युनिट उघडायला मी तुम्हाला निश्चितपणे मदत त्या ठिकाणी करतो. आणि म्हणून हे सांगण्यामागचं संकल्पना एवढ्यासाठीच आहे, पीव्हीआरचा टर्न ओव्हर हा 6,000 कोटी रुपये तिकिटातून झाला देशभरामध्ये आणि पॉपकॉर्न विकून 4,000 कोटी रुपये त्यांनी मिळवले. बिझनेस इन बिझनेस ही संकल्पना आता आलेली आहे. म्हणजे आज ज्या ज्या मोठ्या ऑर्गनायझेशन काम करतायत ते स्वतःच्या ऑर्गनायझेशन मधून पैसे परत कसे मिळवता येईल दुसऱ्या मार्गातून हा प्रयत्न चाललाय. आणि म्हणून ही कल्पना मी अनेकांशी इथं बोललेला, अभिजित सगळ्यांशी बोललोय का नाही तुमचं, त्यामुळे माझी विनंती आहे की त्याचा पुढाकार आपण सगळ्यांनी घ्यावा. एक 50 लोक जर एकत्र आले आम्ही जर त्यामध्ये पुढाकार घेतला, 2 लाख स्क्वेअर फूट पासून सुरुवात करूया आपण. ते 2 लाख स्क्वेअर फूट बांधायचं, त्याच्यासाठी कंपन्या बोलवणं वगैरे सगळ्या गोष्टी, आरओआयचा विचार करू नका. 10 वर्ष येणार आहे, परंतु IT company आली तर फ्लॅट खपणार आहे. हे माझा मुद्दा म्हणून तुम्हाला सांगणं असणार की IT मध्ये येणारा माणूस निश्चितपणे फ्लॅट घेईल. या दृष्टीनं आपण हा एक बिझनेस या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये वाढवता येईल का, तो प्रयत्न क्रिडाई म्हणून आपण पुढाकार घ्यावा, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असणार आहे. आपण सगळेजण एकत्र आलो तर ही कल्पना, मगरपट्टाच जसं झालं तशी एखादी कंपनी काढून त्यातून हे IT park develop करण्याचा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करता येईल. तो आपण निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात करावा, अशी माझी प्रामुख्याने अपेक्षा असणार आहे. मी सातत्यानं म्हणतोय, 2026 साल हे कोल्हापूरचं असणार. हा हायवे पुण्याचा पूर्ण होईल, रत्नागिरी हायवे आता पूर्ण वर्षभरात होईल, संकेश्वर गडहिंग्लज हायवे मला वाटतं मुश्रीफ साहेब वर्षभरात तोही पूर्ण होईल. म्हणजे कोकणातली कनेक्टिव्हिटी आपली त्या ठिकाणी होणार आहे. बेळगावपर्यंतचा हायवे सिक्स लेनिंग त्या ठिकाणी चालू आहे. एअरपोर्टचं काम झालेलं, आता उद्घाटनाच्या प्रतीक्षात आहोत. चार फ्लाईट्स आता चालू झालेले आहेत. आमच्या मागच्या काळामध्ये जवळजवळ 225 कोटी रुपये आपण दिले. 64 एकरचं ऍक्विजिशन, म्हणजे 3200 मीटरची एअरस्ट्रीप करण्यासाठी आपण दिले. त्यातलं 34 हेक्टरचं ऍक्विजिशन ऑलरेडी झालेलं आहे. राहिलेलं 15 देखील आता सुरू आहे. पुढच्या एक 3 महिन्यामध्ये सगळं ऍक्विजिशन निश्चितपणे पूर्ण होऊन 3200 मीटरची जी काय आपली एअरस्ट्रीप आहे ती पूर्ण व्हायला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आणि म्हणून मला वाटतं आता आपण एका अशा पोझिशनला आलेलो आहोत की आता कोल्हापूरला आपण 10x स्पीडनं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. दोन तीन टप्प्यात आपण पुढे जाऊ शकणार नाही. स्पीड वाढवला पाहिजे आणि तो वाढवायचा असेल तर मार्केटिंग तुम्ही आम्ही सर्वांनीच एकत्रित मिळून करण्याचा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात त्या ठिकाणी करावा लागेल. मॅक्झिमम लोक कोल्हापूरमध्ये कशी येतील हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. सेकंड होम म्हणून कोल्हापूर हे डेस्टिनेशन आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यापासून मार्केटिंग, मुंबईपासून मार्केटिंग आपल्याला करता येईल का, हा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून येणाऱ्या भविष्य काळात या ठिकाणी करूया. मुश्रीफ साहेबांना विनंती आहे की काही विषय मुश्रीफ साहेब क्रिडाईचे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्याकडेच बैठक होणं गरजेचं आहे. म्हणजे फायरच्या संदर्भातला विषय असेल किंवा आता एडीटीपी फुल टाइम आपल्याला नाही आहे. कोल्हापूर महापालिकेमध्ये आज 90 लाख स्क्वेअर फूटची बांधकाम आहे. सांगलीतून मला वाटतं आठवड्यातले 2 दिवस एडीटीपी येतात आणि ते कोल्हापूरचा कारभार बघतात. फुल टाइम एडीटीपी हा कोल्हापूरला मिळाला पाहिजे. आणि मला वाटतं मुश्रीफ साहेब, तुम्ही जर पुढाकार घेतला, माणूस कोणी आणा, आम्हाला त्याच्याशी संबंध नाही, परंतु किमान फुल टाइम एडीटीपी हा कोल्हापूरला असणं अपेक्षित आहे. ही सगळी बांधकामं चालू आहेत, त्या दृष्टीने तो असणं गरजेचं असं मला वाटतंय. नव्या टेक्नॉलॉजीज आता आलेल्या आहेत, अनेक चांगले स्टॉल्स नव्या टेक्नॉलॉजीचे आपल्याला आज या क्रीडाईच्या माध्यमातून बघण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. आणि सेकंड जनरेशन आज या बांधकाम व्यवसायामध्ये, क्रीडाईमध्ये मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. ती नव्या विचारानं, नव्या संकल्पना या ठिकाणी मांडते आणि म्हणून या सेकंड जनरेशनच्या माध्यमातून देखील एक चांगलं कोल्हापूरमध्ये जे काय आपल्याला अभिप्रेत आहे, जे काही चांगलं कोल्हापुरातलं शहर चांगलं व्हावं, विकसित व्हावं, हे जो काही प्रयत्न आपल्या सगळ्यांचा आहे त्याला निश्चितपणे गती मिळेल याची मी खात्री या निमित्ताने देतो. के पी खोत साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. अत्यंत देखणं दालन झालेलं आहे. मांडव साहेब कागलचा आहे, दयामणी कुठे आहे? काय तर कागलचं असतेच कुठे ना कुठे तरी, म्हणून सांगितलं. हा हा छत तुमचं आहे म्हणून तेच सांगायला. मगर म्हणून कागलचं आहे चांगलं. म्हणजे ही ही देखील लोक आता मांडव व्यवसाय हा कोल्हापूरमध्ये एवढा झालेला आहे, त्यांना एवढं इन्व्हेस्टमेंट करून, नाही तर पूर्वी हे जर्मन अँगर पुणा आणि मुंबईवरून आणायला लागायचे, आता कोल्हापूरमध्ये हे झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आज निश्चितपणे एक चांगलं पाऊल पुढच्या काळामध्ये पडताना आपल्याला दिसतंय. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून देखील वैद्यकीय शिक्षण खातं त्यांच्याकडे असल्यामुळं ते काय काय केले त्याचा उल्लेख मी करणार नाही, त्यांनी सांगणं संयुक्तिक राहील. परंतु चांगल्या पद्धतीचा निधी आणण्याचा कोल्हापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांचाही प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि सगळे मिळून आपण या कोल्हापूर शहराला, जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रामाणिकपणे येणाऱ्या भविष्यकाळात प्रयत्न करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. मला एका पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मुश्रीफ साहेबांची परवानगी घेतली आहे. राजूभाई उदय सामंतांचं विमान लँड झालेलं आहे, ते निघाले, त्यामुळे 10-15 मिनिटात ते पोहोचतील. त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि असंच कुठेही अडचण लागत असेल, आम्ही नेहमीच क्रीडाईबरोबर राहिलेलो आहे, तेव्हा येणाऱ्या भविष्य काळात देखील काही असलं तर आपण निश्चितपणे सांगा, आपल्या बरोबर राहण्याची भूमिका आमची राहील, हा विश्वास देतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.